नमस्कार, आपण बघत आहोत धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क, आवाज जनतेचा.
बारावीचा निकाल जाहीर. श्री छत्रपती शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाची यशाची परंपरा कायम. श्री छत्रपती शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ गोरेगाव संचालित बाबुरावजी पाटील उच्च माध्यमिक विद्यालयाचा विज्ञान शाखेतील 98.57% तर कला शाखेतील 81.52% विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून बाबुरावजी पाटील कनिष्ठ महाविद्यालय हिंगोलीच्या विज्ञान शाखेच्या 81.57% विद्यार्थ्यांनी तर कला शाखेचा 56.86 विद्यार्थी बारावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झाले आहेत. तर गोरेगाव येथील शांताबाई पाटील कनिष्ठ महाविद्यालयातील 78.57% विद्यार्थ्यांनी या परीक्षेत घवघवीत यश मिळविले आहे. श्री छत्रपती शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ गोरेगाव संचालित महाविद्यालयांनी बारावीच्या परीक्षेत मिळवून आपली यशाची परंपरा कायम राखली आहे. यशस्वी विद्यार्थ्यांना माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर व संस्थेचे अध्यक्ष रणजित पाटील गोरेगावकर यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी शेख नईम, मदन इंगोले, पवन उपाध्याय, अबेद अली जहागीरदार, अक्षय डाखुरे, साद अहमद, नुमान शेख नईम, मदन पाटील शेळके, अशोकराव चव्हाण, नामदेवराव पवार, आकाश जगताप, रंगनाथ पाटील, अमोल खिल्लारी, गजानन पाटील, माधव खिल्लारी हे उपस्थित होते. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ पाटील, हिंगोलीकर.
माझे नाव तेजस्विनी दत्तराव भिसे आहे. मी गोरेगाव येथील बाबुरावजी पाटील कनिष्ठ महाविद्यालय येथे शिकले आहे. तर मला 12वी येथे 75 गुण प्राप्त झालेले आहे. तर त्यामध्ये माझ्या शिक्षकाचा खूप मोठा वाटा आहे. माननीय श्री आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर व तसेच रणजित भाऊ पाटील गोरेगावकर यांचाही त्याच्यामध्ये खूप मोठा वाटा आहे. माझे शिक्षकवृंद तसेच वामन सर, भिसे सर, गव्हाणे सर यांचा देखील खूप मोठा वाटा आहे. तर ज्यांना कोणाला कमी मार्क्स पडले असेल त्यांनी असं दुःखी होऊ नये आणि पुढे वाटचाल करावी.
निकाल लागला असता श्री छत्रपती शिक्षण प्रसारक मंडळ गोरेगाव या अंतर्गत कैलासवासी बाबुरावजी पाटील उच्च माध्यमिक विद्यालय, शांताबाई पाटील उच्च कनिष्ठ महाविद्यालय, बाबुरावजी पाटील कनिष्ठ महाविद्यालय यांचा निकाल 80% ते 90, 98%च्या दरम्यान लागला असता या ठिकाणी बारावीत सर्व उत्तीर्ण झालेल्या या परीक्षेत या विद्यार्थ्यांचं त्यांना मनपूर्वक अभिनंदन करतो व या ठिकाणी अनुत्तीर्ण विद्यार्थी व अपेक्षेपेक्षा कमी गुण भेटलेले विद्यार्थी यांना निराश होऊ नये एवढंच सांगतो व त्यांच्या पुढील शिक्षणाच्या जीवनासाठी शुभेच्छा देतो.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.